आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या मालकीच्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील तिसगाव भागात ग्रँड सरोवर या हॉटेलला गुरुवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. ही माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून तासाभरात आगीवर नियंत्रण मिळवलं. यावेळी एका रूममध्ये अडकलेल्या चौघांची सुखरूप सुटका करण्यात आली. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी हॉटेलच्या समोरील भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
तिसगाव महामार्गावर असलेल्या आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या मालकीचे ग्रँड सरोवर हे हॉटेल याला आग लागल्याची घटना समोर आली आहे. गुरुवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास या हॉटेलला आग लागली. हॉटेलच्या सजावटीसाठी प्लास्टिकचा वापर केला असल्याने ही आग काही क्षणातच भडकली. यात हॉटेलची पूर्वेकडील तसेच महामार्गाकडील दक्षिण बाजू जळाली आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे सात बंब आणि दहा ते बारा खाजगी टँकर आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते. यात वाळूज अग्निशमन दल, मनपा, बजाज आणि गरवारे या कंपनीच्या बंबांचाही समावेश होता. सर्वांच्या अथक प्रयत्नांनंतर रात्री नऊ पंधरापर्यंत ही आग नियंत्रणात आली. यात लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. शॉर्ट सर्किट झाल्याचा प्रथम अंदाज वर्तवला जात आहे. आग लागताच हॉटेलमधील काही ग्राहक आणि कर्मचारी यांना तात्काळ बाहेर काढण्यात आले. यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. याच दरम्यान हॉटेलचे मालक आमदार प्रदीप जैस्वाल, ऋषिकेश जयस्वाल, माजी महापौर नंदकुमार घोडेले, पृथ्वीराज पवार यांच्यासह राजकीय पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान घटनास्थळी मोठा जमाव जमला. तो पांगवताना पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. Waluj M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब काकड, गणेश गिरी, पोलीस अंमलदार योगेश शेळके, वाघ विक्रम आदींनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले.
तिथे पदमपुरा येथे वीस वाजून म्हणजे आठ वाजून आठ मिनिटानं कॉल आला मला. तर ताबडतोब कॉल आल्यानंतर मला ऋषीभाईचा फोन आला, सा- सर म्हणे कुठे आहे? म्हटलं मी आता जस्ट घरी आलो, मला डबा घ्यायला. सर म्हणजे जेवढा लवकर होईल तेवढा लवकर आपल्या तिसगावला आपली हॉटेल सरोवर आहे तिला आग लागली. मी ताबडतोब फोन केला, दोन गाड्या ताबडतोब र- रवाना केली, एक नक्षत्रवाडी कांचनवाडीची आणि पदमपुरीची. तर नंतर मी सिच्युएशन विचारला, नाही म्हणे मोठी आग आहे. तर लगेच एन नाईनची आणि सिडकोची अशा चार गाड्या ताबडतोब मी पाठवल्या. त्याच्यानं आम्हाला असं माहिती झालं की इथं वाळूच्या दोन गाड्या आहेत, अशा सहा गाड्या अवेलेबल होत्या. नंतर टँकरवाल्याला फोन केला, सात आठ टँकर आले. आता सध्या मी स्वतः ऋषीभाईसोबत फिरलो वर जाऊन आलो दोन तीन माळाला. फक्त रुमाचं काही नुकसान आहे, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर तेवढं काही नाही, पण थोडेफार धुरानं काही रुमा खराब झाले, नुकसान भरपूर झालेले. ईश्वरानं तेवढं चांगलं केलं की जीवितहानी वगैरे झाली नाही.
कोणी अडकलं होतं काय?
नाही, सध्या अडकलं गिडकलं कोणी नव्हते. जेव्हा भैया म्हणतात, प्रदीप जसवाल साहेब म्हणतात शॉर्ट सर्किट होतं, तेव्हा त्या हिशोबाने लोक लगेच खाली आले असावेत असा माझा अंदाज आहे.
मी समदनगरला बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्घाटनाला मी बरोबर होतो. तिथं खाली थोडंसं याच्या वायराच्या तिथून थोडंसं लागलं, काही नाही होतं. पण हे याच्या असल्यामुळं आपला फायबरचं असल्यामुळं ते ताबडतोब सोलर गेलं, इथंच पेट घेतलं. त्यावेळेस कोणा यांना माहीत नव्हतं, त्यावेळेस ते पाणी विजवत होतं. तर तेवढा इतकं जोरात स्पीड हवा द्यायली, त्याची हवामुळं मग त्याच्यात ती आग एवढी सुरू झाली जोरात की दोन मजल्यापर्यंत शेवटपर्यंत गेली ती.
किती लोक होते हॉटेलमध्ये?
हॉटेलमध्ये त्या ठिकाणी या बाजूला होते, सर्व बाहेर आले, आमचे सर्व लेबर बाहेर आले, कोणाला एखादा त्रास झाला
ओके, कुणी अडकलेलं?
कोणी अडकलं नाही, कोणाला जाणे आता नुकसान बऱ्यापैकी झालं.
जखमी कोणी काय? नुकसान?
नुकसान जास्त झालं.
ठीक.
नुकसान भरून पण कुठल्या माणसाला त्रास झाला नाही, कोणाला मार लागला नाही, गिरायकाला काही खूप त्रास झाला नाही.
ठीक.